राम राम
राम राम राम. कोण वा?
मामा.
हा,
अयला मामा आहे काय?
ओळख नाही पाळख नाही काय नाही, कुणाला मामा म्हणा लागलाय
आम्ही नाही का तुम्हाला माहित नाही का?
तुम्ही?
वास एक कुको खाल्ला का काय तोंडाचा मामा?
गोळ सांगताना म्हणा गेला.
हे तोंडाचा वास आला, गुळ शेंगदाणे खाल्लं काय म्हणलं?
होय, गोळ सांगतानाच खाऊन आलोय
धडकी द्यायला लागलाय मामा, काय भानगड आहे?
मी.
हा,
अरे तुम्ही इकडे कुठे हिंडा लागला पण
अहो बायको न्यायला आलो यार.
बायको न्यायला?
हा, दुसरी करून
पहिली
मुलबाळ होत नाही म्हणून जरा भांडण झालं. मग आता दुसरीकडली करूच तर म्हणलं घरात भांडणं लागते.
होय.
मग म्हणलं आता मामाच्याच माहितीनं जरा बघावी काय एखादी मुलगी आहे का?
मुलगी चार मुले आहेत मला.
हा, पहिल्या घरच्या का?
मला काय दहा पंधरा घर आहेत ती का?
पहिल्याच पोर होत्या का बारक्या बारक्या होत्या ते?
हा, आता मोठ्या झाल्या.
आता मोठ्या झाल्या.
लय शाळा शिकल्या त्या, लय शाळा शिकल्या,
हा, शाळा शिकवल्या का?
लय शाळा शिकवल्या मॅन.
किती शिकवल्या त्या?
L L bill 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 bill
bill bill हो, किती बिल बिल झाल्या त्या?
शाळा शिकवल्या तेवढी म्या.
एल एल बी म्हणा की का bill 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 bill
मी अडाणी माणूस, मला काय बोलते ते तसलं.
असा आहे.
हा हा हा,
हे बघा मामा, तीच पोरगी बोलवा, लय बिल बिल झाले.
जावा बुवा, नीट सांगतो, तोंडा नीट बोला आमच्या पोरीला.
अहो एल एल बी,
मग असं का म्हणत का बिलबिल झाले?
अहो एल एल बी म्हणलं हो.
हा, लय शाळा शिकली पोरगे.
आमच्या तर घराण्यात कोणच शाळा शिकलं नाही. लय पोरगी बिल बिल झाली.
तोंड फोडील बरं का.
अहो एल एल बी म्हणलं तर
मग असं का म्हणायचं का बिलबिल झाले?
तसं नाही, एल एल बी म्हणलं हो.
हा,
बाबा का वरडाय लागलाय तू?
आधी तुझं मेहुणा आले ती.
कोण आहे?
राम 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 राम. मी
अरे त्याच्या आईला दाजी आहे काय?
अरे त्याच्या आईला दाजी आहे काय?
आईला लय दिवसात ना आलाय राव.
हा, आता म्हणलं तुम्हाला काय सांगायचं आहे?
का काय झालं?
काम होतं लग्नाबद्दल आलतो.
कुणाच्या
माझं लग्न करायचंय दुसरं.
का का?
हो, अहो तिला मुलबाळ होत नाही म्हणून तर गावात भांडण लागलं.
आणि पहिली बायको
भाऊ भाऊकी जरा मला नीट बघना बोलना, मग दुसरं लग्न करावं म्हणलं.
आहे की मग आपल्या?
मग दोन सांगितले त्यांना पोरी आहेत म्हणून मला.
सांगितलं काय?
<laughs> मामी दिसत नाही हो.
का मामीकडे काय काम आहे?
मामी लय बिचारी, मी त्या रात्री उद्या नाही म्हणणार नाही.
चांगले हा,
पाण्याला या, बसा, खावा, जावा.
असं का दोन दिवसानं म्हणायचं आहे का?
आता मी म्हणतच होतो, <laughs> दिस नाही म्हणून म्हणलं.
मग काय करू आता? हाय रानात गेले.
का
आजारी पडली हो.
हा हा,
मामी आजारी?
हा
रानातल्या वस्तीवर आहे.
अहो मग डॉक्टर लावा गे.
राव दाजी, काय बोलताय त्याचा तपास आहे का?
हा? अहो डॉक्टरला नेऊन रोग दावा, मानिकीतच होती या.
हा, असं सांगाय.
का डॉक्टर लावा.
नाही ना, जरा शिक्षण नाही.
हा
मुली किती आहे शिल्लक?
आता दोन पुरे आहेत त्या.
पहिली एक नंबरची दाखवा.
एक नंबरची पोरगी.
शेतकरी माणूस आहे मी, शेतीत काबाड कष्ट करणारे,
हा
हा
बरोबर.
अशी मुलगी पाहिजे, फॅशन वाली नको.
अहो अख्ख्या होल इंडिया मध्ये पुरीला मागणी येऊन गेली, पण या पट्ट्यानं पोरगी दिली नाही.
कशाला देताय? लय कडूतले
गुन्हा अहो गुणाची पोरगी आहे एवढी माझी.
हे, लय गुणातली.
गुन्हे गुन्हे
हा लय शाळा शिकले.
आईला लय बिल्डिंग झाली.
पुन्हा बिल बिल आलाच का तो?
हे लय बी झाली.
हा L L B झाली.
बोलवा बोलवा तिला, म्हणाव नवरा दावाय आणलाय.
काय पहिला आहे वैराव?
बैल आहे का का रेडा आहे?
आवो नवरा म्हणजे हे बघा, जुन्या माणसाचं बोलणं तुम्हाला माहित आहे का नाही?
बरोबर.
माझं काय शिक्षण आहे का?
काय नाही काय नाही, अडाणी माणूस तुम्ही.
त्याच्यामुळे बेसान फसत या.